या बघा नगराला, बेदर त्या या बघा नगराला. आणि त्या या बघा जिल्ह्याला वळवाई व बघा तालुका, तालुक्याच्या या बघा बाजूला गोटके या बघा गावाला. त्या या बघा कुळीला दादा सोट्या या बघा नावाला. माझ्या या बघा देवाचा देवायाच्या या बघा वरविला एकशे एक या बघा रुपया लावला माझ्या या बघा ढोलाला. कुणी येऊन फुंकर घाला, कुणी येऊन फुंकर घाला, माझ्या डोळ्यात कचरा गेला, माझ्या डोळ्यात कचरा गेला. देवाने राहुल देऊळ सोडलं, रामा पंढरी सोडली आणि देव वाटचाल करीत त्यावेळेला
तर देवला होता वाटचाल बाबाऱ्याचा करायला निघून आला लांब पडलेला त्या दोन बारा ब्रेकाचा कोसाला.
या बेदर नगरीला, बेदर नगरीत पेटच्या जाग्याला
तर बाबुराव नावाचा एक सावकार लागला होता ब्रेका आता राहायला. त्याच सावकाराची मुलगी करूया आपण ब्रेका आता नामदेवाला.
म्हणून देवानं या बेदर नगरीत भर मधी चौकाला चावडी पार काट्याला नाव
तर देव निघून आला बाबा आता असा काही बसलेल्या लोकांना लागला होता ब्रेका आता विचारायला.
चावडीला लोक बसलेली, चावडी कट्यावर देव लागला बोलायला. या नगरीत बाबूराव सावकाराचा वाडा कुठं त्यावेळेला?
तर सांगशील का मला आता पत्ता मोठा होता ब्रेका आता विचारायला गाव चावडी पडलेली वकील आली होत्या बाबुराव सावकाराला ठाव ठिकाणा पत्ता ब्रेका देवा भेटला आता धावायला.
या गावाच्या मावळत्या बाजूला उगवता पुढा तोच बाबूराव सावकाराचा वाडा.
तर बाबरे देवा विठ्ठल बोला आता ऐकायला देऊ लागला होता वाटचाल ब्रेका आता करायला
अरे निघून गेला या देव, निघून गेला या, निघून गेला या रे सावकाराच्या या वाड्याला. दरवाजा तोंडाला बाजूला जाऊन उभा राहिला रे बघावा देवाला. सांगली जिल्ह्याला वाळवा व तालुका, त्या तालुक्या बाजूला आणि गोटखिंडी या गावाला. राईवर रायाला डबे बघाया कुळीला, रियास नावाला आणि माझ्या देवाच्या ववीला. देवाच्या ववीला दोनशे एक रुपया लावला ढोलाला आणि बघा मेळा माय. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. देव सावकाराच्या वाड्याला दरवाजाच्या तोंडाला जाऊन उभा राहिला. आलेल्या देवाला
तर बाबरे बाबुराव सावकार नेत्राला ब्रेका आता बघायला निघून आला त्या दरवाजाच्या ब्रेका आता तोंडाला
सांग. एवढ्या घाई घाईनं सावकार पळत आला, येऊन देवाच्या धरला हाताला.
आणि घेऊन आपल्या हातावरती बाबरे आता बसवायला झाला होता ब्रेका आता बोलायला. बाबरे कुण्या घरचे कोण आपण माझ्या वाड्याला येण्याचे कारण पाहिजे मला आता सांगायला.
एवढा ऐकल्याबरोबर देवासारखा देव बोलतो, राहतो मी पंढरपूर नगराला, विठू शेठ म्हणतात मला.
तर आमच्या मालकाचं बाबरे लग्न करायचं मी आलोय आपल्या घरी ब्रेका आता वाड्याला.
एवढं म्हणल्याबरोबर सावकारानं बोल ऐकून घेतले त्या टायमाला.
आणि चौका झाला होता विचार मनात ब्रेका आता करायला बाबा रे आपण स्वतःला आला होता तेव्हा विचारा ब्रेका आता बोलायला.
मालकाचं लग्न करायचं आणि हा गडी आलाय माझ्या वाड्याला, या गड्याचा हा रुबाब, हा पोशाख वेश असाय त्यावेळेला.
तर याच्या कितीतरी पैसे बाबा रे मालक असा म्हणून आला होता विचार ब्रेका आता करायला.
काय करावं आपण विचार पडला त्या सावकाराला त्यावेळेला.
म्हणून आला होता बाबा रे देवाला ब्रेका आता बोलायला.
बोलायला लागला बिव लागला, सांगायला लागला बिव, येऊया भार वेळाला वेळाला, येऊया भार बघाया टायमाला. सांगली बघा जिल्ह्याला बिव, वाळवाई तालुका बिव, या तालुक्याच्या बाजूला बिव बाजूला कोटकी बघा या गावाला. थोरात या कुळीला कुळीला थोरात या कुळीला बिव, धैर्यशील नावचा बिव नावचा, धैर्यशील नावचा बिव. अध्यक्ष या मंडळाचा माझ्या देवायाच्या ववीला बिव, पाचशे एक रुपया बिव रुपया आवला माझ्या ढोलाला बिव. माझ्या मंडळाच्या वतीनं बिव वतीनं आभार मी बघाया मान. देवा माझ्या लिंबाया लिंबाया मारी बघाया ढोलाला.
कुंकू जोडवा मणी मायाळू ग माझा धनी, तोच आधार आहे ग जीवाला या जीवाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगणा देवा माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगणा देवा माझ्या भावाला तू भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. बाबुराव सावकाराला कोडं पडलं, सावकार म्हणून असतोय आपण पेटाला.
तरी बाबा ह्या जीव झाला आम्हाला ब्रेका आता बोलायला आणि गड्याचा रुबाब ब्रेका आता सांगायला.
नाही म्हणावं तर आबरू नापत जाईल, होय म्हणावं तर जमतं का नाही कोणा ठाऊक त्या वेळेला.
म्हणून आला होता बाबुराव सावकार विचार मनाचा आता करायला, तर शेवटाला झाला होता त्या तेव्हा पांडुरंगाला ब्रेका आता बोलायला.
ठीक आहे म्हणलं आपल्या म्हणण्यानं मी माझी मुलगी देईन तुमच्या मालकाला.
पण त्यासाठी मला दहा दिवसाची मुदत पाहिजे, तुम्ही मला बाबा आता द्यायला.
कसा आहे रामा सर,
हा
हा
आम्हाला समोर लग्न देवाने ठरवले.
होय,
आता पूर्वीच्या काळात कसं होतं,
कसं
घरी विचारायला येत होती चालू वर्षी मुलग्याचं लग्न करणार काय.
विचारायला येतो. होय,
आता धाडाव मुलगीच्या घरी विचारायला लागतंय, मुलगी तेवढी देता का.
विचारायला तरी कुठलं लागतंय?
दिवसमान सगळं बदललं
सगळं पाक बदल आहे. काय सांगायचं कळत सुद्धा नाही.
बदललं सगळं पाक बदललं. बर
शाळेत होती, सकाळी बघतो या, काय सांगायचं तुम्हाला, वेगळं वेगळं दिसतं या.
हा
शाळेचा एका हेडमास्तर एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपये महिन्याला पगार, तरी पण शाहीरनं बोलवलं, चला सर जाऊया.
आणि येऊन बाजूला घेतलं. मुख्याध्यापक एक बाजूला आहेत हायस्कूल. तर लग्न म्हटलं की रामा चार चौघ मोरी म्हातारी माणसं, त्यात एखादी म्हातारी असायची.
हा होय. आणि त्या म्हाताऱ्याच्या डोक्यावर आणि पांढरा एक झडपा पूर्वी असायचा.
आजीबाई काय कराय पूर्वीच्या पद्धतीत.
मोड नातवाला मुलगी बघाय. होय.
आता त्यातलं काय राहिलं का?
आता त्यातलं काय राहिलं?
आता लग्न करायचं म्हणलं की पहिला बायोडाटा आणि फोटो व्हॉट्सअपला.
हा त्यात आम्ही बघतो आणि पसंत पडतो आणि उद्याला बघायला येतो.
लग्नाच्या वयात मुलगा आला की आई बापाचं बोलणं कुठे,
मग घरात पुढल्या सोप्यात
मुलगा कुठं असतोय? मुलग्याच्या कानावर बोलणं ऐकू गेले की मुलगा हरकून पाणी
आणि मग खोळ्या शंकर्यावानी
पोरगा. का तर चालू वर्ष आपलं वाचतंय म्हणजे लग्न होतंय.
वाचतंय. हा
म्हणून माऊलीनो, कोणा ठाऊक का कशा पायी, कोणा ठाऊक का कशा पायी, पोर लग्नाला हरकत नाही.
कोणाचा का कशा पायी पोर लग्नाला रस्त्यात लई. आई बापाचा घरी विषय औंधा पोरग्याचं वाजवायचं आहे.
आई बाप्पाचा मत घरात विषय चालला असतोय, काय करून चालू वर्षी आपण पोरग्याचं लग्न तेवढं करूया.
ते मुलग्याला ऐकलेलं असतंय आणि मग त्याच्या चेहऱ्यावर नवीन नवलाई पोर लग्नाला रस्त्यात लई.
हा
या बाजाराने एक डझनभर बायोडाटा काढलं.
पै पाहुणं दोस्त मंडळींना दिलं.
बायोडाटा काल बायोडाटा दिला, सकाळ दुसऱ्या दिवशी माणूस पूर्ण आला लगेच म्हणतोय काय झालं
होय. आता एका रातात कुठली पोरगी ओळखायची हो?
अहो बघा ते आताची पद्धत.
हा
मग बायोडाटा डझनभर वाटल्यानंतर मुली बघायचा लावला सपाटा, प्रत्येकाला दिलाय बायोडाटा.
आता प्रत्येकाला पाय कुठे दिलेला आहे
ज्याला ज्याला बायोडाटा दिला त्याला त्याला मुलगा काय म्हणतो, एवढं बघा बघा कुठं जुळत नाही, पोर लग्नाला रस्त्यात नाही. डझनभर बायोडाटा दिल्यात कोणी नाही कोणी एखाद्याला दागदवून
लावलेला असतो आणि या बाजाराचं लग्न ठरतंय बरं का.
मग लग्न ठरलं, पुढे प्रोसेस काय
आता पहिल्यांदा साखरपुडा.
म्हणजे लग्न ठरलं की साखरपुडा.
होय
पण साखरपुड्याला जायची पहिली पद्धत वेगळी आणि आताची पद्धत वेगळी.
होय.
आताच्या पद्धतीत लग्न ठरलं आणि साखरपुडा झाला, चौदा हजाराचा मोबाईल दिला.
हा हा काय झालंय माहित आहे का?
हा
साखरपुड्यात जात असताना मुलगीला गिफ्ट म्हणून चौदा हजारचा मोबाईल बोटावर केला किरणचा,
किरणचा काय विषयाचा स्क्रीन टचचा मूळ किंमत बारा हजार, चौदा हजार गेलं तरी चालेल.
असा येते जीएसटी दोन हजार, पण बायकोला गिफ्ट हा साखरपुड्यातच मोबाईल द्यायचा.
आता बायकोला गिफ्ट दिलाय, पहिल्या बाजाराकडे आहे, लग्नाची तारीख जवळ येईपर्यंत आता या दोघांचं काय काम हो?
होय.
आता रात्रा फोनवर बोलतोय, पोर लग्नाला रस्त्यात नाही.
आठ साडेआठला जेवायचं, नऊ वाजता हातरून घ्यायचं आणि तेवीस वर जायचं.
हातरून घ्यायचं घर.
आई बापाला वाटते पोरगा आमचं लवकर झोपाय गेले
तर हे रात्री एक वाजता बायकोसोबत बोलत असतोय.
फोनवर लग्नाच्या अगोदर.
हा
पण असो, तारीख लग्नाची आली जवळ, नवरदेवाचा जीव तळमळ.
काय गमना झाले वाटत.
मुलग्याला अरे बाबा मागल्या दोन तीन वर्षात लॉकडाऊन होतं, मोठमोठा पाऊस लागला, महापूर आला, तसं जर काय झालं तर नवरी तिकडे.
हा होय, महापूर आलता. होय, आणि नवरा इकडे यांची काळजी.
पण योगा योगाने एक दिवस पडल्या अक्षरा दोघांच्या डोई, पोर लग्नाला हरत्यात. वाशी गावात उघड खाणे, शाहीर महादेव करतो कवळ. कृपा देवाची शिरावर आहे, पोर लग्नाला हरत्यात. तर कसं आहे, साखरपुडा झाला, लग्न झालं, उद्या व्हायच्या अगोदर प्रत्येकाच्या घरी कुलदैवत असतं.
होय,
घरातला आई बाप म्हणतात, बाळ आता तेवढं वावर जत्रेला जाऊन या.
मग पूर्वी
मग पूर्वी वावर जत्रेला जात असताना वर्दाळा असायचा, करुली असायची, गाडी करून वावर जत्रेला जायची.
गाडी भरून बायकोला गाडी भेटली की गेला.
आता किक मारली, दोघेच वावर जत्रेला.
होय,
वावर जत्रेला जात असताना मोबाईलचं युग आहे, मोबाईल खिशात, स्क्वॉड कानात, दोघांची जोडी वावर जत्रेला गेली, ज्योतिबाचं दर्शन घेतलं, माघारी फिरली.
बायकोला गाडी
परत येताना मोबाईल खिशात, बायको ती गाडीवर बसत असताना एका तिच्या हातात पर्स पडली.
स्क्वॉड खानात आहे, ती हाका मार लागली.
कानात स्क्वॉड आहे, मोबाईल चालू आहे, पर्स पडली गाडी थांबवा, पर्स पडली गाडी थांबवा.
आता कानात स्क्वॉड आहे कुठं ऐकू जाईल ना.
या बाजारला काय ऐकू गेलं नाही, गिरलीचा घाट उतरून खाली गेला आणि मग म्हणतोय काय झालं,
मग ती बाई म्हणते माझी पर्स मागं पडली या.
गाडी थांबवली, जा म्हणला याचा घेऊन.
आता एवढ्या थोडा वेळ लागला हो.
आता एवढ्या लांब पर्स घेऊन यायचं म्हणल्यावर या बाजारानं बायको मागं पर्स आणायला गेली तर खिशातला मोबाईल काढला, गाडीवर ठेवला, स्क्वॉड कानाचा एक मोबाईल बघित बसला, त्यात गुंग झाला. एवढ्या लांब पर्स घेऊन येत असताना बराच वेळ झाल्यावर रस्त्याच्या कडेला बघा ऐका एक खुळी बाई होती.
ती उठली,
चाकदिशी चाकदिशी उठली गाडीवर बसली. मागे का बघितले, त्याला वाटलं बायकोच बसली आणि किक मारली, मी पार गावाला.
गॅलरीचं घर होतं.
दारात आला, गाडी उभा केली, म्हातारी गाडी होतो बाबा. आणि जाताना मला बायकोला घेऊन गेला, येताना कोण घेऊन आलाय?
हे आणि कुठलं ते आणलंय
दारात गाडी उभा, दारात गाडी उभा केली, हे उतार खाली, एक नाही दोन नाही.
आता ते खोळ
थोड्या वेळानं उतार म्हणतोय नो, एक नाही दोन नाही. तिसऱ्या डावाला जरा रागा रागा उतार म्हणतोय ना. त्या दिवशी चाक दिवशी गाडीवर खाली उतारली, हे हे तरी त्याच्या पुढे आली. मग त्याला कळलं की आपली बायको ज्योतिबाच्या
तर राहील. म्हणजे मोबाईल मध्ये किती माणूस गुंग असते बघा, बायको डोंगरावर राहिली तरी सुद्धा याद राहत नाही. मोबाईल वापराय पाहिजे पण त्याला काहीतरी मर्यादा आहे.
मर्यादा आहे. पण असो, देवानं त्या सावकाराला आठ दिवसाची मुदत दिली, सर्व ठराव ठराव केला आणि मानव पाहिजे हरायला.
हा, आणि नामदेवाचं मोठ्या ताटा माटा तुम्ही लग्न पाहिजे लावून ब्रेका ताजायला.
अशा वेळी चारी बाजूला ते लावायची, पाचशे पटकोणाचं भोजन बनवायचं आणि येणाऱ्या आपली पाहुण्यांचं आदर स्वागत करायचं.
आणि जीव खाऊ पाहिजे बाबा रे आता करायला. आणि नामदेवाचं मोठ्या ताटा माटा तुम्ही लग्न पाहिजे लावून ब्रेका ताजायला.
असा ठराव राव देवाने केला, सावकाराचा निरोप घेतला आणि देव विठ्ठल त्या टायमाला
पुढचा पुरा मागे बाबा रे आता करायला. देव निघून आला त्या गावा पंढरपूर पुराला.
निघून गेला, निघून गेला गावा पंढरपुराला, गावा पंढरपुराला. सांगली या जिल्ह्याला वरवाई तालुका, तालुक्याच्या बाजूला त्या गोटखिंडी गावाला. सिदया कुळीला, सिदया कुळीला पुन्हा रायाला, पुन्हा रायाला. दोघे जण भाऊगा, मुलगा आहेत कुणाच त्या इंग्रजीत सीदांच. देवाच्या वतीला शक्ती अपरमाण, भक्ती केली देवाला माझे घाट जनता.
एकावन्न रुपये लावल्या माझ्या ढोलाला, मंडळाच्या वतीनं मी आभार मानला. झाल्या तिन्ही साना करून शिंगार साधा, वाट पाहते मी येणार साजन. देवरामा पंढरपुराला आला, दामाजीला निरोप पाहिजे द्यायला.
म्हणून आला होता बाबा आता बोलायला दामाजी पंताला पाहिजे बोलून ब्रेका मध्ये आता घ्यायला.
निरोप झाला देवाने बघितलं दामाजीला. देव बोलतो बाबा रे ठरल्या नियमाप्रमाणे नामदेवाचं लग्न ठरवले मी बेदर नगरीला.
तरी या लांबदूर पल्ल्याला दोन बारा ब्रेकाचा कोस आला. अर्धा दिवसांचा आपण जायचं बाबा रे लग्न ब्रेकाचा कार्याला.
एवढा निरोप दिला दामाजीला, आनंद झाला दामाजीला, आनंद झाला त्या गोनाईला.
आनंदाच्या भरात आली होती बाबा रे एकमेकाला ब्रेकाचा बोलायला.
आनंद झाला दोघाला, राजा राणीसारखे एकमेकाला लागले होते बोलायला.
तर आनंदाच्या युगात आली होती बाबा रे एकमेकाला बातमी ब्रेकाचा द्यायला.
एवढ्याच अवधीला बाहेर गेलेला नामदेव निघून आला घरी, आई बापाचं बोल त्याला ऐकायला.
आणि नामदेव आला होता विचार मनाचा ब्रेकाचा करायला. एवढ्या लांबूर बाबारेचा पल्ल्याला दोन बारा त्या कोसाला.
कसं जायचं लग्नाला देवाला माहित नव्हतं का? आपल्याजवळ पैसा का नाही, वाहन सुद्धा नाही त्यावेळेला.
आणि या देवाने बाबा एवढ्या लांबूर कसं काय आपलं लग्न ठरवलं म्हणून आला होता विचार मनामध्ये ब्रेकाचा करायला.
काही नाही, आपल्या जाण्याची काहीतरी सुविधा पाहिजे लावायला.
म्हणून हा नामदेव घाई घाई पण वाटा लावता चालायला परत निघून आला त्या तेव्हा विठ्ठलाच्या ब्रेकाचा रावणाला त्या गावा पंढर ब्रेकाचा पुराला.
विठ्ठल त्या देवाला बोलायला या लागला, लांब दूर या पल्ल्याला, दोन बाराच्या कोसाला. सांगली जिल्ह्याला ववाई व तालुका, तालुक्याच्या या बाजूला गोटखिंडी या गावाला.
दोन भूतवरायाला थोराताच्या या कुळीला निळकंठ या नावाचा, निळकंठ या नावाचा. काल या दिवस दैव त्यांच्या वगतीने स्वर्गवासी झाला एवढ्या गाण्याच्या कारण. आकुलाला या कुणाला पावरे बळगाया कुळीचा वसंत या नावाचा माझ्या देवाच्या ववीचा, माझ्या देवाच्या ववीला एकशे एक रुपया दिला. मी आभार मानला, थाप मारी का ढोला. अखियों के झरोखों से मैंने देखा जो सावरे, तुम दूर नजर आए, बड़ी दूर नजर आए. नामदेवानं विचार केला, आपल्या जाण्याची काहीतरी सोय पाहिजे बघायला.
म्हणून नामदेव आला होता घाई घाई पण वाटचाल बाबा आता करायला निघून आला त्या तेव्हा विठ्ठलाच्या प्रेका धारावळाला.
येऊन हात जोडला देवा विठ्ठलाला आणि लागला बोलायला. देवा माझी परिस्थिती माहीत असून तुम्हाला.
वाहन नाही माझ्या बाबाला आता जायला पैसा अडका नाही माझ्या प्रेका घरी आता वाड्याला. या लांबदूर पडल्याला मी कसं काय जाणार म्हणून आला होता प्रेका आता बोलायला.
माझ्या जाण्याची काहीतरी सुविधा पाहिजे लावायला. एवढं म्हणल्याबरोबर देव त्यावेळेला
तर देव विठ्ठल आला होता विचार मनाचा बाबा रे करायला. दामाजी पंताला पण दिल्या रे वचन पाहिजे बाबा रे आपण आता पाहायला.
ठीक आहे बाबा, आल्या मार्गाने परत जा तुझ्या घरवाड्याला, तुझ्या जाण्याची तरतूद त्यावेळेला.
तर मी लावतो म्हणून आला होता देव विठ्ठला आता बोलायला. पुढचा पुढा नामदेवाने माघारी केला प्रेका तासायला.
नामदेव निघून आपल्या घरी गेला आणि एवढ्यात देवान
तर पाठीमागल्या बाबाने आता बाजूला देव विठ्ठल आला होता नामदेवाच्या सोयीने विचार प्रेका करायला.
विठ्ठल या देवान गा नवऱ्या माझ्या हरीन हाक मारी बघा कुणाला गा आपल्या स्वानाला आपल्या दूताला गा मारुती गाया लाया लाया मारुती गाया लाया.